छत्रपती संभाजीराजेंची पत्रकार परिषद सुरू आहे, सध्या थेट जाऊयात.
मला वाटतं काय तुमचं ते हे
तुम्ही पहिल्यापासून
हां ठीक आहे, ओके. नाही, मला वाटलं त्यांचं काही कॅच होत नव्हतं. हां ठीक आहे, ठीक आहे. 2011 पासून मी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. बहुजन समाजच्या अडचणी काय आहेत हे समजून घेण्यासाठी तो माझा शिवशाहू दौरा होता आणि शिवशाहू दौऱ्याच्या माध्यमातून आम्हाला सर्व संघटनेच्या लोकांना आणि शिवशाहू दौऱ्याच्या जे जे सहभागी होते त्यावेळी लक्षात आम्हाला आलं की मराठा समाजाचा प्रश्न हा फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून जे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजाला जे आरक्षण दिलं होतं 50% करवीर संस्थांमध्ये, त्यामध्ये दलित, मातंग, मुस्लिम, लिंगायत, जैन ह्या सगळ्या समाजाच्या बरोबर मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आणि त्यावेळी आम्ही सर्वांनी ठरवलं की खऱ्या अर्थाने मराठा समाजाची जागृती, आरक्षणाची जागृती, त्यांचा लढा देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र यायला पाहिजे. आणि म्हणून 2 वर्ष आम्ही इतका पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि बरोबर 2013ला <clears throat> आझाद मैदानमध्ये जी न घडणारा मोर्चा होता तेवढा मोठा मोर्चा आम्ही तिथं आझाद मैदानमध्ये आणला आणि ज्याची दखल त्यावेळीच्या सरकारने घेतली आणि नारायण राणे समिती स्थापन झाली. नारायण राणे समितीने 16% आरक्षण त्यावेळी दिलं होतं. तर दुर्दैवाने तो विषय कोर्टात गेला, इलेक्शन झालं. इलेक्शन झाल्यानंतर 2017ला म्हणजे मागच्या वर्षी परत एकदा मराठा समाजाचा विषय जोरात ऐरणीवर आला आणि 58 मोर्चे हे पूर्ण महाराष्ट्रात निघाले, मोठ्या शहरात निघाले. याची दखल देशाने नाही तर पूर्ण जगाने घेतली. त्याच्यानंतर प्रामुख्याने मला आपल्याला त्या मोर्चाच्या बद्दल सांगायचं आहे की ते नेतृत्व पूर्ण मराठा समाजाच्या घटकने केलं होतं, तिथं कुठलाही नेता नव्हता. आणि मी सुद्धा अनेक 7-8 मोर्चात मी स्वतः सहभागी झालो होतो. मुंबईच्या मोर्चात सुद्धा मी तिथं होतो. आणि मोर्चा झाल्यानंतर मंत्रालयात सगळ्या पुढारी, सगळे मराठा समाजाचे जे प्रमुख घटक होते ते सगळे तिथं गेले होते. मी सुद्धा त्यांच्यासमोर होतो, म्हणजे मी नेतृत्व करत नव्हतो. हा मला मुद्दा क्लिअर करायचा आहे. आणि मग आम्ही आझाद मैदानला आल्यानंतर लाखो लोक समोर बसले होते आणि कोणाचीही तिथं धाडस होईना वर स्टेजवर जायची. तर मला सगळ्या मराठा समाजाच्या घटकच्या लोकांनी सांगितले की राजे आपणच स्टेजवर जायला पाहिजे, नाहीतर ह्या लोकांना सांगणार कोण, सरकारचे लोक तर तिथं त्यावेळी त्या प्रसंगी नव्हते. आणि म्हणून मला जबरदस्तीने इच्छा नसताना सुद्धा <clears throat> मला स्टेजवर जावं लागलं. स्टेजवर मी माझ्या नम्रतेने मी मराठा समाजाला सांगितले ही सरकारची भूमिका, हे मी सरकारच्या वतीनं काही बोलत नाही, हे मी तिथं क्लिअर केलं होतं. आणि मग तो विषय सगळं सांगितल्यानंतर मग बऱ्याच या वर्षभरात काय काय ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण झाले, ते सुद्धा मी काय आज बांधील नाही सांगायला, सरकारच सांगेल त्या बाबतीत. पण हे सगळं होत असताना मराठा समाजाला जो आक्रोश आज आपल्याला पाहायला मिळतो तो निश्चितपणे असं त्यातनं मेसेज हा आहे की ते समाधानी नाही आहेत की ज्या पद्धतीने 2017ला ज्या मागण्या झाल्या ते पूर्ण झाल्या नसल्यामुळे, म्हणून तो आक्रोश सुरू झाला. आणि आक्रोश सुरू होत असताना हिंसक वळण सुद्धा महाराष्ट्रात सुरू झालं. हे माझ्या मनाला स्वतःला ते पटलं नाही. दुःख आहे मला की अनेक जणांनी सुद्धा आत्महत्या केल्या, तेच आत्महत्या करूनही सुद्धा ते माझं आव्हान आहे. पण हे सगळं होत असताना अनेक मराठा समाजाच्या संघटनेनी एक भूमिका घेतली आणि त्यांनी सांगितलं की <clears throat> दोन छत्रपतींनी ह्याचं नेतृत्व करावं, या दोन छत्रपतींनी समन्वय घडवावा. मला या प्रसंगी मुद्दाम माझी भूमिका स्पष्ट मांडण्यासाठी मी आपल्या सगळ्या मराठा समाजाच्या भावनांना, मराठा समाजाच्या बांधवांना मला सांगायचं आहे की आपण जो उद्गार काढले की समन्वय संभाजीराजेंनी करावा, याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो, मी आपल्याला सन्मान सुद्धा करतो. पण मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे मी मराठा समाजाचं नेतृत्व आम्ही पूर्वी सुद्धा केलं नाही, मी नुसती जनजागृती केलेली आहे. म्हणून आत्ताही समन्वय करायचा असेल सुद्धा मी एकटा जाणार नाही, मुख्यमंत्र्यांना मी एकटं भेटणार नाही, क्लोज डोअरमध्ये तर निश्चित भेटणार नाही. म्हणून माझा एक त्यातला एक फॉर्म्युला आहे किंवा माझी एक मराठा समाजाला एक विनंती आहे की जर मुख्यमंत्र्यांनी आपल्याला जर बोलवलं आणि आपल्याला जर जायचं असेल तर तालुक्यातनं <clears throat> 2 प्रतिनिधी यायला पाहिजेत, जिल्ह्यातून एक 5 प्रतिनिधी यायला पाहिजेत. आणि हे तुमची ज्यावेळी तालुक्यातून 2 आणि जिल्ह्यातून 5 हे प्रतिनिधीच्या बरोबर तुम्ही मला सुद्धा बोलावं, मी सुद्धा एक मराठा समाजाचा एक घटक म्हणून मी येईन. मी नेतृत्व किंवा समन्वय हा एक शब्द ठीक आहे, पण नेतृत्व हा विषयच नाही आहे. माझी मराठा समाजाला एक विनंती हीच आहे की काहीतरी आपण सगळ्यांनी निर्णय घ्यावा लागणार आहे. तुम्ही सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, सगळ्यांनी, कारण का लढा हा तुम्ही दिलेला आहे, ह्या कुठल्या पुढाऱ्यांनी किंवा आमच्यासारख्या लोकांनी नेतृत्व उभा केलेलं नाही, हा लढा तुम्ही सगळ्यांनी उभा केलेला आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन तुम्ही एक पॉलिसी ठरवावी की वर कोण कोण जाणार, किंवा वर म्हणण्यापेक्षा स्टेजवर म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांना कोण कोण भेटणार, त्यामध्ये मला सुद्धा तुम्ही बोलावं. हा एवढं निश्चित आहे की आपण ही क्लोज डोअर मीटिंग ही घेऊन चालणार नाही. ही ओपन टू प्रेस पाहिलं, ओपन टू सगळ्या या आपल्या जे जे लोक आहेत ते पाहिलेत, आणि जे आपले मराठा समाजाचे जे लोक जातील त्यात माझी एवढीच विनंती राहणार आहे की ज्यांनी ज्यांनी लढा दिलाय त्यांना तुम्ही बोलवावं, जे तज्ज्ञ आहेत ज्यांना हा मराठा आरक्षणाचा विषय समजतो ह्यांना बोलावं. आणि अशा रीतीने आपण मुख्यमंत्र्यांकडे जर गेलो तर मी तुमच्याबरोबर याची पूर्ण तयारी, मी तुमचा मराठा समाजाचा एक सेवक म्हणून मला यायचं आहे, मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून नाही. मराठा समाजाची आजपर्यंत मी जनजागृतीच केलेली आहे, पूर्वी सेवक म्हणून काम केलं, पूर्वी सुद्धा होतो, आजही आहे, ह्याच्या पुढे सुद्धा आहे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती हीच राहणार आहे की जे हिंसक वळणात अनेक कलम आपण तुम्ही लावलेले आहेत, त्यामध्ये हाफ मर्डर सारखा 307 कलम उस्मानाबाद सारख्या ठिकाणी 50, उस्मानाबाद ज्याला धाराशिव आम्ही म्हणतो त्या 50 लोकांना हाफ मर्डर झाले. मराठा समाजाचा मावळा, मराठा समाजाचा सैनिक हा केव्हाही हा गुन्हेगार होऊ शकत नाही. हा समाजासाठी हा लढवा आहे. आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती राहणार आहे की जे जे हे कलम लावलेले आहेत, दंगा घडवणारे कलम किंवा ते हाफ मर्डरचे कलम, हे सगळे आपण त्वरित काढावेत. आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने जे अप्रवृत्तचे जे लोक त्याच्यात घुसलेले आहेत ह्याची माहिती घ्यायला पाहिजेत, हे कुणी दंगे घडवले आहेत आणि त्यांच्यावर ही कारवाई व्हायला पाहिजे.
काल ज्या पद्धतीचं विधान चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं आहे की ते सापा संदर्भातलं जे विधान मुख्यमंत्र्यांनी केलं त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग आहे आणि हे फुटेज, हे पुरावे आमच्याकडे आहेत, अशा पद्धतीचे वक्तव्य करून शांत झालेलं आंदोलन पुन्हा एकदा चिथावणी.